सासूबाई आल्या का तुमच्या? नाही आल्या? मिसेस हाई कुठे आहे? कुठे? वर हात करा मिसेस. नाचू द्या का? नाचू द्या. त्या म्हणत्या बाया आजच असं करायला रोज चांगलं असते म्हणल्या. म्हणून चिठ्ठी आई है, आई है, चिठ्ठी आई है. महुटा देवी रेणुका माता, मच्छिंद्रनाथ, बडे बाबा, भगवान बाबा, गोपीनाथरावजी मुंढे, hotel Prasad, beer bar, permit room, Malewadi. आणि एवढं सगळं असून दोनशे रुपये. ही तुम्हाला ते म्हणतात तेवढेच होते माझ्या खिशामध्ये. परमिट रूमन बिअर बारन म्हणलं महुटा देवी बडे बाबा धार्मिक आहे काय की. आणि नंतर मागची जी चिठ्ठी वाचली, परमिट रूमन बिअर बार, माझ्या हातापायाचं अवसानच गेलं ना. कसं काय करावा? आणि दोनशेच रुपये दिले तर. बरं असू द्या, गरीब माणूस आहे बिअर बारवालं, गरीब माणूस आहे. बिअर बारवाल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. दोनशे रुपये दिले नावाला. चला बाय बिअर बारवाल्याच्या गावाला. या ठिकाणी ऐकूया तुळशीचा अभंग. पाणी वाव वाव माझ्या नाकाचे नख नाही राहिले. ट्रॅक्टर मालक आले चालत गार पाणी घेऊन. पहिल्यांदाच कार्यक्रमामध्ये मी कुणाच्याकडून तरी बिस्तरीचं पाणी पित आहे, माहित आहे का? त्यांचं एवढं प्रेम जडलंय तर मला पाणीच प्या वाटलं आता. हा जोरदार टाळ्या महिला मंडळ, टाळ्या.
आता सगळं झालं. ऐका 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 आणि लक्ष द्या. बघा, जसं पाणी पाजलंय प्रेमाने तसं थोडासा डान्स झाला पाहिजे माझ्यासाठी. माझ्यावर जर प्रेम असेल, क्या बात आहे. माझ्यावरच प्रेम मा- माझ्यावरच प्रेम व्यक्त करून दाखवायचं आहे. नाव सांगा. भीमराव ढाकणे ट्रॅक्टरवाले. कोणचं ट्रॅक्टर आहे? स्वराज. हा? कशाच ते? काय कानू म्हणलं ते भुरक्याचं का काय म्हणलं? मोबाईल खालच्या खिशात ठेवा म्हणतात, पडतील म्हणते तर. आणि ह्या कलवऱ्या साऱ्या तुडवून साऱ्या चुरडा करते त्याचा. ठेवा खाली. हा गाणं सुद्धा त्यांच्यासारखं झालं पाहिजे. अग मंगळवारी या या भक्तादारी येते तर येते तर सरला लयच काळजी आहे. देव देव तुझा ग केला असा भक्त भोळा माझ्या भावासारखा, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग याला. हो हो हो, चालू होऊ द्या, चालू होऊ द्या. भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ह्याला याला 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 भीमरावाला भीमरावाला. मग कस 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 चलू द्या.
आहा.
चलू द्या म्हणले. जसं होईल तस तुका म्हणे कस, जसं होईल तस म्हणून म्हणायचं. मग ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
मंगळवारी या भक्तदारी, मंगळवारी भक्तदारी देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव ग याला. मग ला ला ली ला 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 ला. अगं बाई ग मेहुना दाजी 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 दाजी. आहा हो रे चिमणे. ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला ला ला.
आहा क्या बात है. आहा. सडा रांगोळीचा केलाया थाट, मधुमधी बाई मांडलाया पाट.
मधुमधी बाई मांडला या पाट, मधुमधी बाई मांडला या पाट.
सडा रांगोळीचा केलाया थाट, मधुमधी बाई मांडलाया पाट. येडू सारी आलिया घरी, येडू सारी आलिया घरी, सुखाचा क्षण आला. येडू सरी आली घरी, सुखाचा क्षण आला आला. जाव खाली जाव. हा थांबा थांबा भीमराव, माझ्यावरचं प्रेम एवढंच असते वे. वर या वर या वर या. लय जीव आहे लय जीव आहे. इकडं व्हा. नाव सांगा. हा या ठिकाणी जावाई दीपक ढाकणे, जावाई दीपकजी ढाकणे, एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. मग अन जावाई ट्रॅक्टरवर सासूबाई, हो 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 सासूबाई आल्या का तुमच्या? नाही आल्या. मिसेस हाई कुठे आहे? कुठे? वर हात करा. मिसेस विशेष आहे त्यांची, मिसेस विशेष आहे. कुठे आहे? नग नग नाही नाही नाही, मीच नाही बोल, पण हाय कुठं वहिनी माझी? तेव्हा का वर हात केला आहे का? ती बी धाडस बाज आहे, वाघीण आहे वाघीण. वर हात करा वर. नाचू द्या का? नाचू द्या. त्या म्हणत्या बाया आजच असं करला रोज चांगलं असते म्हणल्या. म्हणून अन जावाई ट्रॅक्टरवर, भीमराव ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवायाची. जावाई ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवायाची. आहा
जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या मायाची, जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या मायाची.
आहा हौस मला मोठी लेक ढाकणेवाडीत द्यायची.
हौस ग मला मोठी लेक खेड्यात दियाची. ओहो, हौस ग मला मोठी लेक ढाकणेवाडीत दियाची. नागेश भाऊ हा बुलेट वर, भीमराव भाऊ ट्रॅक्टर वर, मैना रिक्षा न येयाची. दादा हे बुलेट वर, मैना रिक्षा न येयाची. आहा.
दादा हे ट्रॅक्टरवर, मैना बुलेट याची. दादा हे ट्रॅक्टरवर, मैना रिक्षा नाही याची. मैना रिक्षा नाही याची. मैना रिक्षा नाही.
हो.